राज्य शासनानं भागीदारी तत्वावर राज्यातील पंचेचाळीस शासकीय रुग्णालयात सिटी स्कॅन तपासणी सुविधा केंद्र सुरू केली आहेत. मात्र शासनाकडून या केंद्रांचा मोबदला वेळेवर मिळत नसल्यानं व्यवस्थापनाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. गेल्या दहा महिन्यांची रक्कम मिळाली नसल्यानं आठ महिन्यात दुसऱ्यांदा हे केंद्र बंद पडलंय. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयातही तीन दिवसांपासून अतितातडीच्या पाच रुग्णांचं सिटी स्कॅन वगळता उर्वरित काम बंद आहे.
इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात दर्जेदार सेवा सुविधा मिळत असल्यानं हातकणंगले शिरोळ तालुक्यासह महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. रुग्णालयात सिटी स्कॅन सुविधेची गरज ओळखून सिटी स्कॅन सुविधा केंद्रही सुरू करण्यात आलंय. राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं क्रस्ना डायग्नोस्टिक सेंटरबरोबर भागीदारी तत्वावर राज्यातील पंचेचाळीस शासकीय रुग्णालयात सिटी स्कॅन सुविधा केंद्र सुरू केलेत. त्यापैकीच एक इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात आहे. व्यवस्थापनाचे या केंद्रावर महिन्याला सुमारे आठ ते दहा लाख रुपये खर्च होत आहेत. अत्यंत माफक दरात रुग्णालयात दाखल रुग्ण आणि बाहेरून येणाऱ्या रुग्णांसाठी सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे रुग्णांची सोय होतीये. मात्र व्यवस्थापनाला शासनाकडून पैसे वेळेवर मिळत नाहीत. परिणामी हॉस्पिटल व्यवस्थापनाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. पैसे मिळाले नसल्यानं एप्रिल महिन्यातही हे केंद्र बंद ठेवलं होतं. त्यानंतर दहा महिन्यांचं देयक थकलंय. याबाबत व्यवस्थापनानं शासनाकडे चौदा वेळा स्मरणपत्र पाठवूनही देयक मिळत नसल्यानं अतितातडीच्या पाच रुग्णांचे सिटी स्कॅन करून कामकाज बंद ठेवण्यात आलंय. परिणामी तीन दिवसांपासून सर्वसामान्य रुग्णांची गैरसोय होतीये.